Praise the Lord. देवाची स्तुती असो. प्रभूने परत एकदा आपल्याला इथे एकत्रित केलेलं आहे, ज्यामध्ये आपण लाजर आणि त्याच्या जीवनाविषयी पाहणार आहोत. ही तेव्हाची बातमी आहे जेव्हा प्रभू येशू एका नगरामध्ये सुसमाचार सांगत होते. तेव्हा लाजर नावाचा एक मनुष्य, ज्याच्यावर प्रभूची प्रीती होती, तो आजारी होता. लाजर हा मार्था आणि मरिया यांचा भाऊ होता. तेव्हा त्या दोघींनी प्रभूला हा निरोप पाठवला की प्रभू, तू ज्याच्यावर प्रीती करतोस तो आजारी आहे. हे ऐकून येशूने म्हटले, हा आजार मरणासाठी नव्हे तर देवाच्या गौरवासाठी आहे. याद्वारे देवाचे गौरव व्हावे यासाठी हा आजार आहे. येशू हा मार्था, मरिया व लाजर यांच्यावर प्रीती करत असे, म्हणून त्या दोघींना असे वाटले की लाजर आजारी आहे हे कळताच प्रभू लवकर येतील. पण बायबलमध्ये आपण पाहतो की लाजरची बातमी ऐकली तरीही प्रभू ज्या नगरात होते तिथेच थांबले. असं नाही की प्रभूला लाजरची काहीच काळजी नव्हती, पण जसे की प्रभू बोलले होते की हा आजार मरणासाठी नव्हे तर देवाच्या गौरवासाठी आहे, त्यामुळे प्रभूने जाणूनच लाजरकडे जायला विलंब केला, कारण त्यामधून तो परमेश्वराची महिमा करू शकेल. जसे की आपण इथे पाहतो, आपल्याही आयुष्यात असे बऱ्याच वेळा झाले असेल की प्रभू आपल्यासाठीही वेळ करतो. काही प्रार्थनांची उत्तरं मिळत नाहीत, तेव्हा आपल्यालाही असेच वाटते की प्रभू माझ्या प्रार्थना ऐकत नाही. पण लक्षात घ्या, असे मुळीच नाही. आपल्या प्रार्थनेचे उत्तर मिळण्यासाठी विलंब लागतो, कारण प्रभू आपल्या आयुष्यात काहीतरी मोठा चमत्कार करू पाहतो. तो त्यामधून प्रभूची महिमा प्रकट करू पाहतो. पुढे आपण इथे पाहतो की प्रभूला दोन दिवस त्या नगरामध्ये पूर्ण झाले आणि त्याने आत्म्याने जाणले की लाजर मेला आहे. म्हणून तो शिष्यांना म्हटला की आपण यहुदियात परत जाऊ, लाजर झोपी गेला आहे, मला त्याला झोपेतून जागे करावे लागेल. तेव्हा त्याचे शिष्य त्याला म्हणाले, प्रभू, तो झोपी गेला असेल तर तो बरा होईल. इथे प्रभू लाजरच्या मरणाविषयी बोलत होते, पण ते शिष्यांना समजले नाही की प्रभू लाजरच्या झोपेविषयी नाही तर ते मरणाविषयी बोलत आहेत. मग येशूने त्यांना स्पष्ट सांगितले की लाजर मेला आहे. तेव्हा दिदुम म्हटलेला थोमा शिष्यांना म्हणाला, आपणही त्याच्याबरोबर जाऊया, अशासाठी की आपणही त्याच्याबरोबर मरू. आणि ते लाजरला जिथे ठेवले होते तिथे जाऊ लागले. जेव्हा मार्थाने ऐकले की प्रभू येशू आपल्या घरी येत आहे, तेव्हा ती त्याच्याकडे पळत गेली आणि म्हणाली, तू जर इथे असतास तर माझा भाऊ मेला नसता.
पण मला माहिती आहे की तू जे मागशील ते देव तुला देईल. तेव्हा येशू तिला म्हणाला, तुझा भाऊ पुन्हा उठेल. यावर मार्था म्हणाली, हो, तो शेवटच्या दिवशी, पुनरुत्थानाच्या दिवशी पुन्हा उठेल. त्यावर येशू तिला म्हणाला, पुनरुत्थान आणि जीवन मीच आहे. जो माझ्यावर विश्वास ठेवतो तो मेला असेल तरी जगेल, आणि जो कोणी जगतो आणि माझ्यावर विश्वास ठेवतो तो कधीच मरणार नाही. मार्था, तू यावर विश्वास ठेवतेस काय? यावर ती म्हणाली, होय प्रभू, तू ख्रिस्त आहेस असा मी विश्वास धरते. तू या जगात आलेला आहे, तू देवाचा पुत्र आहेस. यामध्ये आपण मार्था आणि प्रभूचे बोलणे यावर एक नजर टाकू. यामध्ये प्रभूने आपल्यासोबत ही प्रतिज्ञा केली आहे की जो त्याच्यावर विश्वास ठेवतो तो मरण पावला असेल तरीही जगेल. प्रभू सांगू इच्छितो की त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्यांची कधीही मृत्यूपासून हानी होणार नाही. जो विश्वासू आहे तो मेला असेल तरीही पुनरुत्थानात पुन्हा उठेल आणि त्या राज्यात प्रवेश करेल जे प्रभूने निर्माण केले आहे. बायबल सांगते, पुनरुत्थान आणि जीवन तोच आहे आणि तोच आपल्याला जीवन देईल. लक्षात ठेवा, जे विश्वासू आहेत ते त्याच्यासाठी मृत्यू हा अंत नाही, तर ती विश्वासाची प्रभूमध्ये एक नवीन सुरुवात असेल. कारण मृत्यूनंतर आपण प्रभूच्या त्या राज्यात प्रवेश करतो जिथे सार्वकालिक जीवन आहे. आणि जसे बायबलमध्ये सांगितले आहे की मृत्यूनंतरचे जे जीवन आहे त्यामध्ये कधीही रडणे नसेल, कधीही कोणताच आजार नसेल. तो आपल्या डोळ्यातून सर्व अश्रू पुसून टाकेल. तिथे प्रभूच आपला सूर्य असेल, जिथे कधीच अंधार असणार नाही. आणि त्या सार्वकालिक राज्यात आपण सदैव प्रभूची आराधना करीत जगू. हे सर्व काही त्याच व्यक्तीच्या आयुष्यात खरे होईल ज्याने प्रभूवर मनापासून विश्वास ठेवला असेल. आणखी एक गोष्ट आपण इथे पाहतो, ती म्हणजे मार्था या गोष्टींवर विश्वास ठेवते की प्रभू तोच आहे जो येणार आहे, आणि तिला समजते की येशू हाच देवाने पाठवलेला पुत्र आहे. मार्थाचा हाच विश्वास तिच्या उद्धाराचे कारण आहे. मंडळी, तुम्हालाही प्रभूवर विश्वास ठेवणे गरजेचे आहे. तोच आपल्यासाठी जीवन आणि पुनरुत्थान आहे आणि तेव्हाच तुम्ही तिथे प्रवेश कराल जे राज्य प्रभूने तुमच्यासाठी निर्माण केले आहे. पुढे आपल्याला असे दिसते की मरिया पळत येशूकडे आली आणि ती रडू लागली. तिला रडताना पाहून येशूही आतून व्याकुळ झाला आणि तोही रडू लागला.
तेव्हा यहुदी म्हणाले, पहा, तो त्याला किती आवडत होता. पण त्यांच्यातील कित्येकजण असे म्हणाले की ज्या आंधळ्यांना या येशूने डोळे दिले तो लाजराला वाचवू शकत नाही का? मग पुन्हा येशू अंतकरणात विव्हळ झाला आणि कबरेकडे जाऊ लागला. त्या कबरेवर दगड लोटला होता. तो म्हणाला की हा दगड बाजूला काढा. त्यावर मार्था म्हणाली, पण प्रभू, लाजर मरून चार दिवस झाले आहेत, त्याला आत दुर्गंधी येत असेल. येशूने तिला म्हटले, तू जर विश्वास धरशील तर देवाचे गौरव पाहशील, असे मी तुला म्हटले नव्हते काय? मग त्यांनी दगड बाजूला केला. तेव्हा येशू वर पाहून म्हणाला, पित्या, तू माझे ऐकले म्हणून मी तुझे उपकार मानतो आणि तू नेहमीच माझे ऐकतोस हे मला माहिती आहे. पण जो लोकसमुदाय आजूबाजूला उभा आहे त्यांच्यासाठी मी हे बोललो, यासाठी की तू मला पाठवले आहेस यावर त्यांनी विश्वास ठेवावा. असे बोलल्यावर त्याने मोठ्याने हाक मारली, लाजरा, बाहेर ये. मग जो मेला होता तो लाजर जिवंत होऊन बाहेर आला. त्याचे हातपाय वस्त्रांनी बांधले होते व तोंड रुमालाने झाकले होते. येशू लोकांना म्हणाला, त्याला मोकळे करा आणि जाऊ द्या. हे सर्व यहुदी लोकांनी पाहून काय कित्येकांनी त्याच्यावर विश्वास ठेवला. यातून आपल्याला असेच दिसते की लाजर मेला आहे हे जाणूनही प्रभू रडला, म्हणजेच प्रभू त्याच्यावर प्रेम करत होता. तसेच तो आपल्या दुःखात, संकटात, अडचणीत आपल्यातही सहभागी असतो आणि तो आपल्यावरही प्रेम करतो, म्हणून त्याचा त्रास त्यालाही होतो. प्रभूवर विश्वास ठेवून, त्याच्या वचनावर विश्वास ठेवून त्यावर प्रार्थना केली पाहिजे आपण, कारण तोच आपल्याला शांती देणार आहे. तोच आपला शांतीचा महासागर आहे. प्रभूला अशक्य असे काहीच नाही आहे. तो सर्व गोष्टी शक्य करणारा परमेश्वर आहे. तो आपल्या शरीरातून सर्व दु दुर्गंधी, जे पाप आपण केले आहे, ज्या चुकीच्या गोष्टी आपण करतो त्या सर्व दूर करणारा प्रभू येशूच आहे. आणि मरण आणि जीवन यावर अधिकार चालवणारा फक्त येशूच आहे. मला आशा आहे लाजर आणि त्याचे जीवन यातून तुम्हालाही तुमच्या आयुष्यामध्ये प्रेरणा भेटेल. आत्तासाठी देवाची कृपा तुम्हा सर्वांसोबत असो. पुन्हा भेटू नवीन कथेसोबत. तोपर्यंत प्रभूला धन्यवाद. आमेन.